माझं लग्न अशा सात मुलांसोबत झालं होतं जे शरीराने अगदी धडधाकट होते आणि मी मात्र अगदी सडपातळ होते. मी त्या सात जणांना कशी झेलणार होते देव जाणे. लग्नाच्या सगळ्या विधी झाल्या आणि आमच्या मधुचंद्राच्या रात्री ते सात जण एक एक करून माझ्या रूममध्ये येऊन माझ्यासोबत प्रेम करू लागले. त्या सात जणांनी माझ्यासोबत सुहागरात्र केली. त्यानंतर माझ्यासोबत जे झालं ते विश्वास न बसण्यासारखं होतं. माझं नाव रेश्मा. माझा जन्म अशा गावामध्ये झाला होता जिथे एक भाऊ असू दे किंवा अनेक, सगळ्यांमध्ये एकच बायको असायची. त्यामुळे माझ्यासोबतही असंच झालं. माझ्या आईसोबतही असंच झालं होतं. माझी आई माझ्या सगळ्या काकांची आणि माझ्या वडिलांचीही बायको होती. मी जेव्हा बारा वर्षांची होते तेव्हा माझ्या पाच भावांचं लग्न होतं. लग्नाचं घर असल्यामुळे घरी उत्साहाचं वातावरण होतं, पण वहिनी मात्र एकच होती. त्या वयात मला या गोष्टीचा जराही अंदाज नव्हता, कारण मी त्या लहान कोवळ्या वयात अगदी बालिश होते. मला जराही अंदाज नव्हता की अशी ही प्रथा का असते. मी तर खूप आनंदात होते, कारण मला वाटत होतं की आता आमच्या घरात पाच पाच वहिनी येणार आणि मी राजकुमारीसारखी राहणार. पण जेव्हा गृहप्रवेश झाला तेव्हा माझ्यासमोर वेगळंच चित्र होतं, कारण माझ्या पाच भावांसोबत एकच नवरी उभी होती. घरात सून आली म्हणून सगळे आनंदात होते, पण मला एकच प्रश्न पडला होता की अरे, एकच वहिनी कशी काय, बाकीच्या वहिनी कुठे आहेत? मी त्यांना इकडे तिकडे बघू लागले. असेच काही दिवस गेले. त्या जमान्यात फक्त मुलांना शिकवलं जात होतं, ते पण श्रीमंत घराण्यातील मुलांनाच, आणि मुलींना तर शिक्षण शिकायची जराही परवानगी नव्हती. मग त्या गरीब घराण्यातील असोत किंवा श्रीमंत. त्यामुळे माझं काम फक्त इकडे तिकडे खेळणं, खाणं पिणं एवढंच होतं. एक दिवस माझ्या मैत्रिणीच्या बहिणीचं लग्न होतं. आम्ही दोघी एकमेकींच्या पक्क्या मैत्रिणी होतो आणि माझे वडील आणि तिचे वडीलही खास मित्र होते. आम्ही त्यांच्या खूप जवळचे असल्यामुळे त्यांनी आमच्या पूर्ण घराला लग्नाचं आमंत्रण दिलं होतं. तिथेही मला तेच बघायला मिळालं. चार मुलांमध्ये एकच नवरी होती. मला आता समजत नव्हतं की हे असं कसं शक्य आहे. लग्न वगैरे झालं, सगळेजण आपल्या आपल्या घरी निघून गेले. आम्हीही आमच्या घरी आलो. लग्नाचं जेवण जेवून आलो, त्यामुळे घरी जास्त काही काम नव्हतं, म्हणून आई जरा आज निवांत वाटत होती. मी आज तिला हा प्रश्न विचारायचं ठरवलं आणि मी आईला म्हणाले, आई, हे कसं शक्य आहे? एवढ्या सगळ्या मुलांमध्ये एकच नवरी कशी काय असू शकते? तेव्हा आईने मला जवळ घेतलं आणि म्हणाली, बाळा, आपल्या समाजाची ही प्रथाच आहे. ज्या घरात मुलीचं लग्न होतं
त्या घरातील सगळ्या मुलांची ती एकच बायको होत असते. तेव्हा आईला मी अजून एक प्रश्न विचारला की आई, एक मुलगी एवढ्या सगळ्या मुलांना कशी काय सांभाळत असेल?
तेव्हा आई म्हणाली, यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे त्या मुलीचं नशीब. म्हणजे ज्या घरात तिचं लग्न होणार आहे तिथे जास्त भाऊ नसले पाहिजेत. मला आई काय म्हणते हे लक्षात येत नव्हतं, म्हणून मी तिथून उठून गेले. काही काळानंतर मी अठरा वर्षांची झाले आणि घरात माझंही लग्न करण्याची चर्चा सुरू झाली. घरातल्यांनी स्थळ बघायला चालू केलं. मी अजिबात आनंदी नव्हते, कारण मला एकाच गोष्टीची भीती वाटत होती की ज्या मुलांसोबत माझं लग्न होईल त्यांना मी सामोरं कसं जाऊ. पण माझं काहीच चालत नव्हतं. जिथे घरचे लग्न लावून देतील तिथेच माझं लग्न करावं लागणार होतं. एकदा मी आईसोबत बसले होते, तेव्हा माझा भाऊ आला आणि आईला म्हणाला, आई, रेश्मासाठी एक चांगलं स्थळ बघून लग्न पक्क केलं आहे. ते खूप खानदानी लोक आहेत, जमीन पण खूप आहे त्यांच्याकडे. पण पुढे जे भाऊ म्हणाला ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ते सगळे मिळून सात भाऊ होते. माझ्या मनात एकच प्रश्न येऊ लागला होता की या सात जणांना मी कशी सांभाळणार आहे. या विचाराने माझं मन खूपच खात होतं. म्हणून मी या प्रथा कोणी चालू केल्या असाव्यात त्याला खूप शिव्या घालत होते. मी खूप प्रयत्न केले हे लग्न थांबवण्यासाठी, पण नशिबात लिहिलेलं चुकत नसतं. मी माझ्या बहिणीला आणि आईला हे लग्न मोडण्यासाठी विनंती केली, पण त्या म्हणाल्या, आम्ही पण यातूनच आलो आहोत. सुरुवातीला तुला थोडा त्रास होईल, पण नंतर सवय झाली की सगळं काही ठीक होईल. पण जसजसा लग्नाचा दिवस जवळ येत होता तसतसं माझ्या जीवाची घालमेल वाढतच चालली होती. शेवटी तो दिवस आलाच. मी फक्त एका सोबतच लग्न करण्याचं स्वप्न रंगवलं होतं, सात जणांसोबत नाही. सगळे लग्नाची तयारी करत होते. मी गोरीपान होते, त्यामुळे खूपच सुंदर दिसत होते. मी या सगळ्या विचारात खूप मग्न झाले होते. तेवढ्यात माझ्या कानावर वरातीचा आवाज पडला. सगळे मंडपात आले, मलाही घेऊन गेले आणि मला त्या सात जणांच्या समोर बसवलं. माझं काळीज धडधडत होतं. लग्नाच्या मंगलाष्टका सुरू झाल्या. त्या सात जणांनी मला एक एक करून कुंकू लावलं आणि सगळ्यांमध्ये मिळून एकच भलं मोठं मंगळसूत्र माझ्या गळ्यात घातलं. नंतर आमच्या आठ जणांचं लग्न झालं. मला एका रूममध्ये घेऊन गेले. तिथे माझी आई आणि माझी वहिनी आणि काही स्त्रिया होत्या. त्या मला समजावून सांगत म्हणाल्या, रेश्मा, तुझा संसार त्या सात जणांसोबत सुरू झाला आहे. त्या सात जणांनाही कधीही नाराज करू नको. आमची इज्जत घालवू नको सासरी. माझ्या मनात नसतानाही या प्रथेला विरोध करता येत नव्हता. मनाविरुद्ध मला सासरी जावं लागलं. शेवटी नाईलाजाने मी सासरी त्या सात जणांसोबत निघून गेले. तिकडे गेल्यावर सगळ्या विधी झाल्या. मला बघून माझ्या सासरची माणसं खूपच खुश होती.
सगळे माझंच गुणगान गात होते. त्यातच रात्र झाली. मला अशा रूममध्ये पाठवलं जी रूम फुलांच्या सुगंधाने दरवळत होती. काही वेळानंतर माझे मोठे पती आले आणि माझ्यासोबत सुहाग रात्र साजरी केली. मला खूप वेदना होत होत्या, पण मी काहीच करू शकत नव्हते. मी त्या वेदनातच माझे कपडे ठीक केले आणि पुन्हा एकदा सावरून बसले. नंतर दुसरे पती आले, नंतर तिसरे पती आले. असं करत करत माझ्या सातही पतींनी माझ्यासोबत सुहागरात्र साजरी केली. सकाळी उठून त्या वेदनेतच मी घरातील सगळी कामं केली. काही दिवस असंच होत राहिलं. रात्री हे सात जण माझ्यावर अत्याचार करत होते आणि दिवसभर घरची कामं करून माझी तब्येत बिघडत चालली होती. काही दिवसांनी मला माझ्या माहेरी पाठवलं. तिकडे गेल्यावर मी थोडा सुखाचा श्वास घेतला. सासरी माझ्यासोबत जे झालं ते सगळं मी माझ्या वहिनीला सांगितलं. मग तिने माझ्या भावाला सांगितलं. मग माझ्या भावाने माझ्या सासूला याबद्दल सांगितलं आणि माझा भाऊ म्हणाला, माझी बहीण सध्या सात जणांसोबत राहण्यासाठी सक्षम नाही, तुम्ही तिच्यावर दया करा. तेव्हा माझ्या सासूने एक युक्ती केली की रेश्मासोबत एका रात्री एकच पती झोपेल. मग सात दिवस त्या सात जणांमध्ये वाटून दिले. यामुळे मला जरा बरं वाटलं. हे असं केल्यामुळे माझी प्रकृती सुधारायला लागली. पण यामध्ये माझे सगळ्यात छोटे पती वेगळे होते. ते माझ्या भावनांना समजत होते, माझी काळजी करत होते. माझी तब्येत ठीक नसेल तर माझ्या जवळही येत नव्हते. त्यामुळे मी त्यांच्यावर सगळ्यांपेक्षा जास्त प्रेम करत होते. आता आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम झालं होतं. त्यामुळे त्यांना वाटत नव्हतं की त्यांचे सहा भाऊ माझ्यासोबत असावेत. पण माझं आणि माझ्या सगळ्यात लहान पतीचं काहीच चालत नव्हतं, कारण मी बाकीच्या सहा जणांचीही बायको होते. एक दिवस माझ्या मोठ्या पतीने मला विचारलं की तू रमेश म्हणजेच तुझ्या सगळ्यात छोट्या पतीला सगळ्यात जास्त प्रेम का करते? शेवटी आम्हीही तुझे पतीच आहोत ना, आम्हाला का नाही त्यांच्यासारखं प्रेम करत? मी काहीच बोलले नाही. हे बघून त्या सहा जणांना माझा खूप राग आला. त्या सगळ्यांनी मला खूप मारहाण केली आणि माझ्यासोबत जराही दया न करता रात्र काढू लागले. त्या सहा जणांना रमेशसोबत अजिबात राहिलेलं आवडत नव्हतं. रमेशला हे सगळं बघवत नव्हतं, पण ते तरी काय करणार? एक दिवस मला एका कार्यक्रमासाठी माहेरून आमंत्रण आलं होतं. मग माझ्या सासूने सांगितलं की तुझ्या माहेरी कार्यक्रमासाठी जा, तुला रमेश सोडायला येईल आणि दोन दिवसांनी परत घ्यायलाही येईल. मी खूप आनंदात होते, कारण कमीत कमी दोन दिवस तरी मला या नरकातून लांब राहावं लागणार होतं. त्या रात्री रमेशची वेळ होती. ते आल्यावर मी रोजच्याप्रमाणे तयारी करू लागले. तेवढ्यात रमेशने माझा हात पकडला आणि मला प्रेमाने बेडवर बसवलं आणि म्हणाले, रेश्मा, मला तुझे रोजचे हाल बघवत नाहीत आणि तुझ्याजवळ कोणी आलेलंही बघवत नाही.
तेव्हा मी रमेशला म्हणाले, मलाही फक्त तुमच्यासोबतच राहायचं आहे. मग रमेश पुढे म्हणाले, उद्या मी तुला तुझ्या माहेरी सोडेल आणि परत घरी येईन. घरी आल्यानंतर थोडे पैसे आणि दागिने घेऊन दोन दिवसांनी तुला घ्यायला येईल, तेव्हा आपण दोघे तिथून पळून जाऊ. हे ऐकून मला खूप समाधान मिळालं. मला आता असा अत्याचार सहन करावा लागणार नाही, हाच विचार मी करू लागले. तेवढ्यात रमेशच्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला म्हणून रमेश तिकडे गेला आणि जाताना मला माझ्या माहेरी जाणाऱ्या बसमध्ये बसवून नेले. आतापर्यंत सगळं प्लॅननुसार चाललं होतं, पण इकडे तोपर्यंत माझ्या वडिलांचा फोन माझ्या सासरी गेला, कारण मी अजून माहेरी पोचलेच नव्हते. तेव्हा सगळेजण रमेशला विचारू लागले की रेश्मा कुठे आहे? पण रमेश एकच गोष्ट म्हणत होता की मी रेश्माला बरोबर माहेरी जाण्याच्या बसमध्ये बसवलं होतं. सगळे एकत्र जमा झाले होते, पण माझा कुठेच पत्ता नव्हता. सगळ्यात जास्त रमेश दुःखी होते. दोन दिवसानंतर ते माझ्यासोबत एक वेगळीच दुनिया सुरू करणार होते, पण मी अचानकच गायब झाले होते. मग मी एका लोकल एस टी डी कॉलवरून रमेशला कॉल केला आणि त्याला बोलावून घेतलं. ते लगेचच माझ्या ठिकाणी पोहोचले आणि मला विचारू लागले, मी तर तुला तुझ्या घरी जायला सांगितलं होतं, मग तू गायब कशी काय झालीस? तर मी त्यांना म्हणाले, मला माझ्या घरीही जायची इच्छा नव्हती, कारण तेही लोक तसेच आहेत. मग आम्ही दोघे तिथून खूप लांब एका मोठ्या शहरात गेलो. रमेश खूप शिकलेले असल्यामुळे त्यांना लगेच नोकरी लागली. मग आम्ही जे दागिने आणि पैसे चोरून आणले होते त्यातून घर आणि घरात काही गरजेच्या वस्तू घेतल्या आणि सुखाने संसार करू लागलो.